महाराष्ट्राची परंपरा आहे की आपण जेव्हा आघाडी म्हणून, विरोधी पक्षाची आघाडी म्हणून जातो आपण पुढं, तेव्हा कधीही आपण मुख्यमंत्री पदाचा चेहरा इतर महाराष्ट्रात नाही, काँग्रेस पक्षाने इतर ठिकाणी आपण पाहिलं तरी बहुतेक कधी आपण करत नाही. मुख्यमंत्री जर स्वतः निवडणुकीत उतरले तर त्यांचं स्वाभाविकपणे त्यांच्या नेतृत्वाखाली, म्हणजे अशोक गेहलोत असतील, कमलनाथ असतील, ते होतं. पण विरोधात असताना बहुतेक आपण, बहुतेक एखादा अपवाद असू शकेल, पण करत नाही आपण. आणि आपली परंपरा आहे, टाईम ऑनर्ड ट्रॅडिशन आहे की निवडणूक झाल्यानंतर जो सर्वात मोठा पक्ष असतो त्याचा मुख्यमंत्री होतो, कारण ते स्थैर्याकरताही महत्त्वाचं असतं. त्यावेळेला काही बदल करायचं काही कारण असं मला वाटत नाही. आता त्यांना का गरज वाटली की आपण जाऊन तिथं मुख्यमंत्री पदाचं शिक्कामोर्तब करून यावं? त्यांना कुठंतरी एक निश्चित आहे की लोकसभेमध्ये त्यांचं उद्धव ठाकरेजी यांच्या पक्षाचं परफॉर्मन्स काही समाधानकारक नव्हतं, त्यांचंही ते समाधान झालं नसेल.
बरोबर.
त्यामध्ये काय त्यांच्या चुका झाल्या त्यांनी ते आत्मपरीक्षण करतील. आम्हाला विचारलं तर आम्ही सांगू आम्हाला बाहेरून काय दिसतंय ते, उमेदवाराच्या निवडीबद्दल काय चुका झाल्या, कसं झालं. तर मला वाटतं त्यामुळं थोडं पुन्हा सावरण्याकरता ते गेले होते का काय, मला तर आश्चर्य वाटलं की असं काही मागणी करायचं काही कारण नव्हतं, ते होणार नाही. एक तर काँग्रेस पक्षामध्ये कोणी मान्य करणार नाही आणि त्यांनी काही आम्हाला फायदा मिळेल असं वाटत नाही मला.
पण सर तुम्ही
आता ते सहानुभूती वगैरेचा विषय होता तो संपलाय.
सहानुभूती संपली असं तुम्हाला?
म्हणजे तो जे काय फायदा मिळाला असेल नसेल, मिळाला का नाही मला माहिती नाही, पण तो संपला विषय.
म्हणजे काँग्रेसचा स्टँड असणार आहे की विधानसभेला सुद्धा काँग्रेस एक पाऊल मागे येणार आहे का? जागा वाटप असेल किंवा मग मुख्यमंत्री पदाचा मुद्दा असेल किंवा काही जागांवरती सेटलमेंट करणं असेल, तर या सगळ्या गोष्टीमध्ये उद्धव ठाकरेंच्या हट्टापुढे यावेळी सुद्धा म्हणजे काँग्रेसची भूमिका नक्की काय असणार आहे?
नाही नाही, मुख्यमंत्री पदाचा चेहऱ्याचा प्रश्न मला वाटतं हा नव्हता, कधी नव्हता. काँग्रेस कधीच याला हे बांधले, त्यामुळे त्या प्रकारची चर्चा झालेली आहे. मागणी करण्याला काही हरकत नाही, पण ते होणार नाही.